नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे सुमारे पाच हजार पाचशे दिव्यांग व्यक्तींनी आपली नोंद केलेली आहे. या दिव्यांग व्यक्तींसाठी आतापर्यंत महापालिकेतर्फे फिजिओथेरपीची कुठलीही सुविधा विनामूल्य स्वरूपात उपलब्ध नव्हती. त्यामुळे महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सदर बाबींची दखल घेऊन आता महापालिकेकडे नोंदणीकृत असलेल्या दिव्यांग आणि मतिमंद व्यक्तींना ही सुविधा विनामूल्य उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून समाज विकास विभागाने काढलेल्या निविदेला महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी मदु- मंजुरी दिली असून या कामाचे कार्यादेश आधार रिहॅबिलिटेटेड सर्व्हिसेस यांना देण्यात आले आहे. यामुळे तीन क प्रभाग कार्यालया शेजारी असलेल्या महिला कल्याण केंद्राच्या वास्तूमधील तळमजल्यावर ही सुविधा संबंधित लाभार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. सद्य स्थितीत ही सुविधा तीन वर्षांसाठी उपलब्ध होणार असून त्याकरिता चार कोटी पंच्याहत्तर हजार इतका खर्च अपेक्षित आहे, अशी माहिती महापालिकेच्या समाज विकास विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी दिली. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.